दिनांक तीस सात दोन हजार चोवीस रोजी आपत्ती व्यवस्थापन कक्षामध्ये प्राप्त झालेल्या घटनेच्या माहितीनुसार घटनेची माहिती देणारे सत्यम, उपवन, ठाणे पश्चिम या ठिकाणी उपवन तलावामध्ये पोहत असताना पाण्याचा अंदाज न आल्याने करण रॉय, पुरुष, वय एकोणावीस वर्ष, राहणार बिल्डिंग नंबर दोन, मानपाडा पोलीस स्टेशन मागे, मानपाडा ही व्यक्ती तलावामध्ये बुडाली होती. सदर घटनास्थळी वर्तकनगर पोलीस स्थानकाचे पोलीस अधिकारी व कर्मचारी, आपत्ती व्यवस्थापन विभागाचे कर्मचारी एक पिकअप वाहनासह, आपत्ती प्रतिसाद दलाचे जवान एक बससह व अग्निशमन दलाचे जवान एक फायर वाहन एक रेस्क्यू वाहनासह उपस्थित होते. सदर ठिकाणी करण रॉय याला तलावामधून काढून वर्तकनगर पोलीस कर्मचारी यांच्या उपस्थितीत सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. लक्ष्मीनारायण वनम यांचा report, Buland police times, Thane.